जम्मू काश्मीरमध्ये सगळ्यात मोठी दुर्घटना, सैन्याचा ट्रक दोनशे फूट खोल दरीत कोसळला, दहा जवान शहीद, दहा जखमी. जम्मू काश्मीरच्या डोडामध्ये मोठी दुर्घटना घडलेली आहे. डोडामधून जात असलेला सैन्य दलाचा ट्रक खोल दरीत कोसळला आणि या घटनेत दहा जवान शहीद झाले आहेत तर दहा जण जखमी झाले आहेत. भारतीय सैन्य दलाचा हा ट्रक डोडाच्या भद्रवाह चंबा रोडवरून जात होता. याच दरम्यान ही मोठी दुर्घटना घडलेली आहे. सैन्य दलाचं वाहन तब्बल दोनशे फूट खोल दरीत कोसळलं आहे. या दुर्घटनेत दहा जणांचा मृत्यू झालेला असून दहा जण जखमी झाले आहेत. घटनास्थळी बचावकार्य सुरू आहे. ही दुर्घटना नेमकी कशी घडली, जवान घेऊन जात असलेला ट्रक दरीत कोस कसा कोसळला याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. एका अधिकाऱ्यानं घटनेबाबत दिलेल्या माहितीनुसार अज्ञात कारणामुळे हा ट्रक दोनशे फूट खोल दरीत कोसळला. घटनेची माहिती मिळताच बचाव पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झाले आहे आणि या घटनेत दहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. या अपघातामध्ये जे सैनिक जखमी झाले आहेत त्यांना अपघातस्थळावरून तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे. भारतीय सैन्य दलाचं हे वाहन सैनिकांना एका उंच जागेवर पोस्टिंगसाठी घेऊन निघालं होतं. त्याच दरम्यान अचानक चालकाचा वाहनावरील ताबा सुटला आणि वाहन दोनशे फूट खोल दरीत कोसळलं. Bureau report, S B N Marathi, Jammu Kashmir.